सतत कंप्युटर, मोबाईल, लॅपटॉपवर काम करत बसता आणि नंतर मग खांदा, मान, पाठ दुखायला लागते. लोकांना वाटतं हे काही साधंसुद्धा आहे, पण इथूनच सुरुवात होते सर्वायकल स्पॉन्डायलोसिसच्या त्रासाची. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे cervical spondylosis म्हणजे मानेतील मणक्यांमध्ये गॅप येणे ह्यावरची विचारली जाणारी दहा कॉमन प्रश्न आणि त्यांची सोपी उत्तरे. तसेच शेवटी देणार आहे एक बोनस टिप, जी ऑफिसमध्ये बसून काम करत असताना गेम चेंजर ठरू शकते. नमस्कार, मी Doctor Subodh Solanke, orthopaedic surgeon, Chhatrapati Sambhajinagar. दीर्घकाळ स्क्रीनवर काम करत बसणे ह्याचं सर्वात कॉमन कारण बनलेलं आहे नेक पेन मागचं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे सर्वायकल पेनबद्दलचे माझ्या ओ पी डीमध्ये विचारली जाणारी टॉप टेन सर्वसामान्य क्वेश्चन्स आणि त्यांची उत्तरे. खूप वेळ स्क्रीनवर काम करून माझ्या मानेमध्ये त्रास होतोय, कारण काय आहे? तर दीर्घकाळ मान खाली घालून स्क्रीनकडे बघत काम करत बसल्याने मानेच्या मागील स्नायू थकतात, तसेच मानेच्या आतील असणाऱ्या मणक्यांमधील गादीही सरकू शकते. यालाच आपण cervical spondylosis असे म्हणतो. मग ओळखावे कसे हे साधे दुखणे आहे की सर्वायकल स्पॉन्डायलोसिसचे? तर सर्वायकल स्पॉन्डायलोसिसचा त्रास अतिशय तीव्र असतो. तो मानेच्या मागच्या बाजूने सुरुवात होऊन चक्क हातापर्यंत, बोटापर्यंतही जाणवू शकतो. त्यामध्ये बोटामध्ये झिंझिण्या म्हणजे मुंग्याही येऊ शकतात, तसे हात जड झाल्यासारखेही जाणवू शकतं. दीर्घकाळ त्रास अंगावर बाळगल्यानंतर बऱ्याच लोकांना हातामध्ये कमकुवतपणाही जाणवू शकतो. cervical spondylosis मध्ये सर्जरी करणे अनिवार्य असते का? तर उत्तर आहे नाही. तर बहुतांश व्यक्तींमध्ये रेस्ट, फिजिओथेरपी आणि मेडिकेशन्सनेच पूर्णपणे आराम मिळू शकतो. ज्या व्यक्तींना ही सर्व ट्रीटमेंट घेऊनही आराम पडत नाहीये किंवा हातामध्ये चांगलाच कमकुवतपणा आलेला आहे, त्यांना सर्जरीची गरज भासते. तर cervical spondylosis ह्या आजारावर फिजिओथेरपी कारगर ठरते का? नक्कीच. त्रास खूप अधिक असताना म्हणजेच अक्यूट फेजमध्ये अल्ट्रासोनिक थेरपी, इंटरफरन्शियल थेरपी सारख्या थेरपीजने भरपूर आराम पडतो. आणि एकदा त्रास मावळला की neck strengthening exercises, posture correcting एक्सरसाइजेसनी हा त्रास दीर्घकाळ परत येऊ नये ह्यासाठी कमालीची मदत मिळते. सर्वायकल स्पॉन्डायलोसिसवर मला नेहमीच गोळ्या घेत राहाव्या लागतील का? तर सोपं उत्तर आहे नाही. बहुतांश वेळा अक्यूट फेजमधील इन्फ्लामेशन म्हणजे भडकाव शांत करण्यासाठीच बहुतांश गोळ्या दिल्या जातात. एकदा त्रास बऱ्यापैकी मावल्यानंतर गोळ्यांची आवश्यकता राहत नाही. cervical spondylosis मुळे होणाऱ्या नेक पेनमध्ये गरम पाण्याने शेकावे की थंड? तर अक्यूट फेजमध्ये असताना थंड पाण्याने म्हणजे आईस पॅक्सने शेकलं असता मसल स्पाझम रिलीव्ह होतो, मसल्स रिलॅक्स होण्यासाठी मदत मिळते, तसेच सूजही कमी होऊन जाते. पण क्रॉनिक म्हणजेच लॉंग स्टँडिंग त्रास असताना स्टिफनेस कमी करण्यासाठी गरम पाण्याने शेकलं असता अधिक फायद्याचे ठरते. अभ्यास करत असताना, कम्प्युटर किंवा लॅपटॉपवर काम करत असताना नेकपेनचा त्रास का उद्भवतो? मित्रांनो, ह्या ॲक्टिव्हिटीज करत असताना बहुतांश वेळी व्यक्ती मान खाली घालून काम करतात.
असं केलं असता मानेवरील ताण सहजतेने पाच ते सहा पटीने वाढतो. लाँग टर्ममध्ये हे चुकीचे पोश्चर कंटिन्युअसली बाळगलं असता मानेतील गाद्या म्हणजेच डिस्क्स फुगून बसतात आणि नसेवर दाब द्यायला लागतात. त्यानेच हा प्रॉब्लेम सुरू होतो. झोपताना चुकीचे पोझिशन बाळगल्याने नेकपेनचा त्रास उद्भवू शकतो का व ते टाळण्यासाठी कोणते प्रिकॉशन्स घ्यायला हवे? झोपतानाची मॅट्रेस फर्म असली पाहिजे. अति सॉफ्ट किंवा अति हार्ड मॅट्रेसेस टाळाव्यात. तसेच सरळ झोपत असताना मानेखाली अतिशय पातळ उशीचा वापर केला पाहिजे. खूप जाड उशी घेतल्यानंतर रात्रभर मान चुकीच्या पोझिशनमध्ये वळलेली किंवा बेंड झालेली असते, त्याने हा त्रास उद्भवू शकतो. ऑफिसमध्ये कम्प्युटर किंवा लॅपटॉपवर काम करत असताना नेक पेन होऊ नये ह्यासाठी काय काळजी घेण्यात यावी? तर आपल्या वर्क स्टेशनची स्क्रीन आपल्या डोळ्याच्या लेव्हलला असावी, जेणेकरून मानेतून खाली वाकण्याची गरजच पडू नये. तसेच दर तीस ते चाळीस मिनिटाला एक ते दोन मिनिटांचं ब्रेक घ्यायला हवं, मूव्ह अराउंड करायला हवं, मानेला आणि कमरेला सिम्पल स्ट्रेचेस द्यायला हवेत. तसेच बसण्याच्या खुर्चीला चांगला लंबा सपोर्ट असणेही महत्त्वाचे असते. स्मार्टफोनमुळे सर्वायकलचा त्रास वाढत चालला आहे का? होय, यालाच आपण टेक्स्टनेक सिंड्रोम असे म्हणतो. दिवसेंदिवस मोबाईलचा वापर वाढतच चालला आहे. मान चक्क खाली घालून मोबाईल बघत बसण्याची सवय आपल्या सर्वांना आहे. ही घातक ठरू शकते. तर आत्ता वळूया बोनस टिपकडे. मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये सर्वायकल स्पॉन्डिलोसिसच्या अनेक पेशंट्सकडून ऐकलेलं आहे की ते झोपत असताना दोन दोन तीन तीन उशांचा वापर करतात. जर आपणही असं करत असाल तर ते तात्काळ थांबवा. Cervical spondylosis होण्यामागच्या one of the most common कारणांपैकी ते एक आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक पेन संबंधित आपल्याला काही प्रश्न असतील तर कॉमेंट्समध्ये नक्की विचारा, मी उत्तरे देईन. तोपर्यंत आपण आपल्यांची काळजी घ्या. धन्यवाद.